मरी हुई मछली धारा के साथ बहती है, लेकिन जीवित मछली धारा के विपरीत तैरती है. अगर आप भी जीवित है तो गलत का विरोध करना सीखे. कसला पैसा, कसली संपत्ती, कसलं पद, कसला रुबाब, कसला मोठेपणा, बारकाईने जर विचार केला तर काहीच नाही. मृत्यू जेव्हा येतो ना, हे जे काही आहे ते काहीच बघत नाही. श्रीमंत असो वा गरीब, नेता असो किंवा सामान्य कार्यकर्ता, या मृत्यूपुढे सगळेजण शून्याप्रमाणे आहेत. म्हणून सांगतो मित्रांनो, आताचा काळ हा खूप वाईट परिस्थितीचा आहे. मृत्यू कधी, कुठून आणि कसा येईल सांगता येत नाही. म्हणून सर्वांशी प्रेमाने वागा. रुसणे फुगणे, दुश्मनी ठेवणे, घमंडीपणाने वागून इतरांचा तिरस्कार करणे या गोष्टी सोडून द्या आणि जो काही काळ आहे तो सर्वांशी आपुलकीने वागा. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण क्या पता कल हो न हो. शांततेने जगण्याचा साधा सरळ उपाय. वेड्यात बसलो तर वेडं व्हायचं, ते जे म्हणतील तेच आपलं डोकं अजिबात नाही चालवायचं. आणि शहाण्यात बसलो तर तोंड गप्प ठेवायचं, त्यांचं ऐकून घ्यायचं, कोणतंच प्रत्युत्तर नाही द्यायचं, फक्त मान डोलवायची. यामुळे वेडंबी खुश आणि शहाणबी, वेडबी खुश आणि शहाणबी खुश, डोक्याला ताप नाही, वाद होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यामुळे सर्व काही शांततेत आणि सुरळीत चालू राहतं. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. शत्रू मिळवणंही वाटतं तेवढं सोपं नसतं, त्यासाठी खूप चांगली कामं करावी लागतात. नेहमी शांत राहणं कधीतरी धोकादायक ठरू शकतं. वेळेची गरज ओळखून स्वतःचं मत मांडायचं खूपच गरजेचं असतं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला लागतात. खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असे काही करू नका. आरसा तोच असतो, फक्त त्यात हसत पाहिले की आपण आनंदी दिसतो आणि रडत पाहिले की आपण दुःखी दिसतो. तसेच जीवनही तेच असतं, फक्त त्याच्याकडे आपला पाहण्याचा दृष्टिकोन त्याला आनंदी किंवा दुःखी बनवतो. म्हणून दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. विश्वास किसी पर इतना करो कि वो हमें तुम्हें छलते समय खुद को दोषी समझे, और प्रेम किसी से इतना करो कि उसके मन में सदैव तुम्हें खोने का डर बना रहे.
चुकी त्यांच्या हातूनच होते जे काम करतात. बिनकामाच्या लोकांचे जीवन तर दुसऱ्यांच्या चुका काढण्यातच संपून जाते. स्वतःच्या वक्तव्याचा इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागला पाहिजे. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकीकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातली सर्वात महाग गोष्ट म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. शत्रू बनविण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. साइकोलॉजी के अनुसार मर्द की कामयाबी के पीछे माँ और बहन के सिवा कोई दूसरी औरत नहीं होती, क्योंकि दूसरी औरत हमेशा सिर्फ एक कामयाब मर्द ढूंढती है. लेकिन मेरा मानना है कि एक संस्कारिक औरत भी, पत्नी भी उसकी कामयाबी के पीछे रहती है. वेळेला दिलेला मान आणि वेळेनुसार केलेला अपमान उभ्या आयुष्यात माणसाला कधीच विसरता येत नाही. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. सुशिक्षित लोकांनी राजकारणाकडे अजिबात दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुम्हाला मूर्खाचे गुलाम व्हावे लागेल. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावं ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लागतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. पति के उम्र उसके लिए भूखा रहना, पति की उम्र के लिए उसके लिए भूखा रहने से नहीं, पति के साथ मीठा बोलने से बढ़ती है. जीवनात जर जिद्द, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर आपले अस्तित्व कोणी संपवू शकत नाही. पुत्राची पारख लग्नानंतर, कन्येची पारख तारुण्यात, पतीची पारख पत्नीच्या आजारपणात, पत्नीची पारख पतीच्या गरिबीत, भावाची पारख भांडणात, मित्राची पारख संकटात, बहिणीची पारख संपत्तीत, अपत्याची पारख म्हातारपणात होत असते.
परिवार का बड़ा भाई पिता से भी ज़्यादा रिश्तों के कर्तव्य निभाता है, पर मुसीबत में उसे कोई भी साथ नहीं देता. चार से विवाद मत करो, मूर्ख से, पागल से, गुरु से और माता पिता से और पत्नी से, सास ससुर से भी. चार में शर्म नहीं करना, पुराने कपड़ों में, गरीब साथियों में, बूढ़े माता पिता में, सादे रहन सहन में. चार दुर्लभ गुण, धन के साथ पवित्रता, दान के साथ विनय, वीरता के साथ दया, अधिकार के साथ सेवा भाव. चार से चार भाग जाते हैं. देव गुरु दर्शन से दरिद्रता, भगवान की वाणी से पाप, जागते रहने से घोर, मौन रहने से क्रोध. आयुष्यात एक नियम ठेवा, सरळ बोला, खरे बोला आणि समोर बोला. म्हणजे जे आपले असतील ते समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआप दूर होऊन जातील. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. आपण जे पेरतो तेच उगवते, म्हणून येणाऱ्या पिढीचा उगम हा चांगल्या संस्कारात, स्वभावात, विचारात होईल. यासाठी येणाऱ्या पिढीतच चांगल्या संस्काराची, स्वभावाची, विचारांची पेरणी करणं गरजेचं आहे. तारीफ और खुशामद में एक बड़ा फर्क है. तारीफ आदमी के काम की होती है और खुशामद काम के आदमी की. आपका असली मुकाबला केवल अपने आप से है. अगर आप आज खुद को बीते कल से बेहतर पाते हैं तो यह आपकी बड़ी जीत है. परिस्थिति की पाठशाला ही इंसान को वास्तविकता दिशा देती है. मन और मकान को वक्त वक्त पर साफ करते रहो. अक्सर मकान में बेमतलब का सामान और मन के बेमतलब की गलत फहमियां ही हो जाती हैं. गोड शब्द हा व चांगला व्यवहार हेच माणसाला श्रेष्ठ बनवतात. केवळ अमाप धन असल्याने माणूस धनवान होत नाही. खरा धनवान तर तीच व्यक्ती असते ज्याच्याकडे मधुरवाणी, नम्रता, अनेक व्यवहार व सुंदर विचार असतात.
स्वतःच्या मनावर इतका संयम असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी इतरांबद्दल नेहमी चांगला विचार करता आला पाहिजे. संयम हा यश प्राप्तीचा पहिला मार्ग असतो. आयुष्यात कधीच हा विचार करू नका की कोण, कसा, कधी, कुठे आणि का बदलला. फक्त हे बघा की तो तुम्हाला काय शिकवून गेला. कसल्या गर्वात जगतो माणूस? नसते माणुसकीचे नाते, उगाच फिरत असतो अहंकाराचे भरून पोते. जपावी माणुसकी आणि प्रेम, बघावा माणसातील देव. करत राहावे कर्म चांगले, हीच खरी आयुष्याची ठेव. जीवन में इतने व्यस्त हो जाए कि पछतावा, दुख, दर्द और नफरत के लिए समय ही ना हो बचे. याद रखो, जीवन में खाली व्यक्ति ही सबसे ज़्यादा दुखी होता है. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्याने त्याला कशाचीही पर्वा, भीती नसते. जिंदगी में सफलता कभी भी पक्की नहीं होती और असफलता कभी भी अंतिम नहीं होती. इसलिए आप अपनी कोशिश को तब तक जारी रखो जब तक आपकी जीत एक इतिहास न बन जाए. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नव्हे, तर त्या शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावे म्हणून. लोकांना आपण मोठे झालेले आवडतो, पण त्यांच्यापेक्षा मोठे झालेले कधीच नाही आवडत. धन्यवाद. शारदा संस्कृत क्लासेस, लातूर.